नमस्कार मित्रांनो, आज सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राज्यसेवा 2024 हिची डेट पडली ती म्हणजे 6 जुलै. आता सगळे पोरं एकदम म्हणजे निवांत होते की बाबा ॲड आली नाही अजून. आता ॲड पडली तर आता सगळ्याची धांदल उडाली, नेमकी टायपिंग करावं का अभ्यास करावं. पुन्हा आता कंबाईनची पण ॲड येणार आहे, लवकरच कंबाईनची पण ॲड पडन. म्हणजे ह्या गोष्टीत आता तुमचा सगळा गोंधळ उडणार आहे आणि टायपिंगचा काय लवकर पेपर होणार नाही. मग ह्याच्यात म्हणजे आपण बाबा कसा आता अभ्यास केला पाहिजे, आपलं नियोजन कसं असलं पाहिजे, याचं सुद्धा आपल्याला महत्त्वाच्या गोष्टी आहेत. राज्यसेवा प्री काढायची आपल्याला, त्याच्यात मार्क मिळवायचे आहेत. आता आपण सध्या पॉलिटी विषय चालू केला आहे, मग याच्यात मार्क कसे मिळवायचे हे आपण बघणार आहे. म्हणजे प्रत्येक विषयाचे मार्क वाढवण्याच्या पाठीमागं लागा. दुसरी गोष्ट, आता तुम्हाला जास्त वेळ देऊन जमणार नाही, कारण की 6 जुलै म्हणजे आज किती 8 तारीख आहे, म्हणजे राहिलाच प्रश्न कितीचा, तर एक 2 महिन्याचा प्रश्न राहिला. किती, 2 महिन्याचा, आलं लक्षात. आता पुढचे जून आणि जुलै म्हणजे 2 महिन्यामध्ये ॲक्च्युली जर पाहिल्या तर रिव्हिजन मारायचं म्हणलं तर अशक्य. आता एवढं विषय. दुसरी गोष्ट, रिव्हिजन मारायला जातो मग आपण वाचन व्यवस्थित नसतं, मग वाचताना काय वाचलं पाहिजे आपण, कशावर फोकस असला पाहिजे आपला. आता पॉलिटी वाचताना जास्तीत जास्त, आता मी जर पॉलिटी वाचायला लागली माझी पूर्ण रिव्हिजन आता सगळेच म्हणजे पहिली एक गोष्ट जर बघितली तर सगळेच कोळंबे सरांचं पुस्तक वाचतात, सगळेच लक्ष्मीकांत पुस्तक वाचतात किंवा अनेक काही पॉलिटीचे पुस्तक असतात, पण ठराविक लोकांचेच काय होते आउट ऑफ मार्क येतात. मग आपले आउट ऑफ मार्क काय येत नाही, मग आपण रिव्हिजन मारायच्या मागं लागतो. रिव्हिजन मारायच्या मागं नका लावू, रिव्हिजन एक जरी मारली तरी सफिशियंट आहे, पण तुम्हाला फोकस कशावर करायचा, अभ्यास कसा केला पाहिजे आपण. आता मी जर पुस्तक वाचायला लागलो, माझं रिव्हिजन ही 6 तासात होते, पण माझे आउट ऑफ पण क्वेश्चन आहे, माझे मार्क जे आहेत ते पॉलिटीला आउट ऑफ येतात. पण तुम्हाला जमन हे सांगू शकत नाही, कारण की मला प्रत्येक गोष्ट माहीत झाली, माझे कन्सेप्ट क्लिअर आहे, कुठं आयोग क्वेश्चन चुकवतो हे माझं क्लिअर आहे, कोणते कीवर्डवर फोकस द्यायचा, मुख्यमंत्री वाचताना कशावर फोकस करायचा, राज्यपाल वाचताना कशावर फोकस करायचा, राष्ट्रपती वाचताना कशावर फोकस करायचा, राज्य विधिमंडळ वाचताना कशावर फोकस करायचा, न्यायव्यवस्था वाचताना कशावर फोकस, म्हणजे ह्या गोष्टी मला सगळ्या गोष्टी माहिती आहेत, म्हणून माझे 6 तासात रिव्हिजन होती, कारण की मी फक्त कीवर्डवर फोकस करतो आणि कीवर्ड वाचतो. आता जर तुम्ही आयोगाचे क्वेश्चन बघितला, आता मी पाठीमागे यूट्यूबला व्हिडिओ टाकलेला होता की मुख्यमंत्र्यावर, आता मुख्यमंत्र्यावर सगळेच जवळपास फॉरेस्टचा क्वेश्चन आहे 2019चा, तो 99.99% क्वेश्चन चुकला होता. आणि भरपूर जणांनी मला व्हॉट्सअपला पण मी ज्यावेळेस पॉलिटिक्स लेक्चर चालू केले त्यावेळेस पोरांनी पाठवला होता की सर हा क्वेश्चन का चुकवतं, चुकीचा आहे. आणि मी त्यांना सांगितलेलं आहे, यूट्यूबला बघून घ्या आपला तो व्हिडिओ आहे की मुख्यमंत्री असेल. आता मला काही गोष्टी माहिती आहेत म्हणून मी तुम्हाला सांगितलं की 6 तासात रिव्हिजन का होते. आता तुम्ही राज्यपाल आणि राष्ट्रपती ह्यांचे कार्यकारी कायदेविषयक अधिकार वाचत असताना तुम्ही सगळे line to line, line to line वाचता, मी लाईन टू लाईन वाचत नाही. आता मी जर वर चॅनल ऑफ कम्युनिकेशन बघितलं तर खाली पुन्हा चॅनल ऑफ कम्युनिकेशन बघत नाही, वर पंतप्रधान बघितलं तर खाली मुख्यमंत्री बघताना बघत नाही, कम्पॅरिझन मध्ये अभ्यास करतो. तशाच पद्धतीने आपण आपली बॅच चालू केली. तुम्हाला कमी वेळात जास्तीत जास्त, आता 2 महिने राहिलेत, पण तुम्ही 100% मला सांगतो, माझं जर व्हिडिओ बघितले, माझे जर लेक्चर बघितले तर कमी वेळात जास्तीत जास्त आउटपुट घेता, कारण की मी सगळं तुलनात्मक पद्धतीने. दुसरी गोष्ट, ह्याच्यावर फोकस कसा करायचा, कीवर्डवर फोकस कसा करायचा, आयोगाचा क्वेश्चन कुठं चुकतो याच्यावर टोटल डिटेल, कारण की मी 2016 पासून मेन्स देतोय, तेव्हापासून मला आतापर्यंतचा अनुभव आहे आणि माझा अक्षरशः पॉलिटी कन्सेप्ट असेल किंवा कीवर्ड असतील अक्षरशः माझ्या डोळ्यात बसलेले आहेत. मग त्याच्यावर कसा फोकस केला पाहिजे, आपण कसं वाचलं पाहिजे, भविष्यात क्वेश्चन कसा आलेला, पाठीमागच्या क्वेश्चनचे मी रेफरन्स दिलेले आहेत, पाठीमागे क्वेश्चन कशावर आलेले आहेत, आयोग काय विचारतं, पुढं कशावर येतील, हे सगळ्याच आपण काय केलेला रेफरन्स दिलेला आहे. आता सुद्धा मी तुम्हाला एक डेमोसाठी मी एक क्वेश्चन आणलेला आहे की त्याच्यात नेमकी तुम्हाला 100% जसा मुख्यमंत्र्यावर क्वेश्चन आहे तसाच हा क्वेश्चन आहे, कारण की वाचताना आपण लक्ष देत नाही. बघूया आपण काय क्वेश्चन आहे ते. आणि जास्तीत जास्त असे, कारण की तुम्ही ज्यावेळेस क्वेश्चन बी सोडता, क्वेश्चन एक अनालिसिस करण्याची पद्धत असते आणि ती तुम्ही व्यवस्थित अनालिसिस केली पाहिजे. आलं लक्षात? मग आता हे अनालिसिस कसं करायचं हे आपण काय करणार आहेत ह्या डेमो, किंवा मग पुढं तुम्ही हा अनालिसिस केलं तर तुम्ही हा क्वेश्चन फक्त सोडता आणि पुढे जाता, हा क्वेश्चन सोडता आणि पुढे तुम्ही सोडू नका ना, का चुकला हा क्वेश्चन, कशात मग त्याच्यानंतर पुन्हा याच्या पुढं कशावर येऊ शकतो का हा क्वेश्चन, हा बघा. म्हणजे या क्वेश्चनचं एवढं याला पिळून प्या की याच्या माग आणि पुढं कसा जरी आला तरी तो क्वेश्चन चुकला नाही पाहिजे, तरी तो क्वेश्चन चुकला नाही पाहिजे, हे तुमच्या डोक्यात पाहिजे. आता हा क्वेश्चन आहे, हा मला वाटतं राज्यसेवेला क्वेश्चन विचारलेला, हा क्वेश्चन सोडा, राज्यसेवा मेन्सचा क्वेश्चन आहे. आजकाल पॉलिटी मार्क आणणं खूप अवघड आहे, सगळ्यात जास्त चॅलेंजिंग पॉलिटी. आपण म्हणतो मी असं जाऊन मला हे पाठ आहे 42 43, संपला विषय, 42वी घटना दुरुस्ती आणि 43वी घटना दुरुस्तीवर आता आला तर क्वेश्चन येतो, नाही तर नाही येत. आता सगळ्यात महत्त्वाचं कन्सेप्च्युअल कन्सेप्ट क्लिअर पाहिजे आणि तुम्हाला कीवर्ड माहिती पाहिजे पॉलिटीचे, तरच तुम्ही काय करू शकता, मार्क मिळवू शकता. बघा आता हा आयोगाचा क्वेश्चन आहे, तुम्ही सोडा. आता इथं काय झालंय, हे सी माझ्याकडून पुढं आलंय, त्याच्यामुळे मी ए आणि सी आहे इथं ध्यानात ठेवा. चौथा वरील पैकी एक नाही, फक्त फक्त ब, तिसरा ए आणि सी आणि चौथा वरील पैकी एकही नाही, असा पर्याय. मग आता हे आयोग बऱ्यापैकी तुम्ही काय करता माहिती का, की मला माहिती आहे की इथं उत्तर फक्त तुम्ही जरी हाणलं खालीलपैकी कोणतं विधान बरोबर आहे असं आहे, हे 3 विधानं वाचा, तुम्ही सोडा, मी सांगतो तुम्ही उत्तर 1 नंबर हाणता जर हाणलं तर, किंवा मग उत्तर 4 नंबर हाणणार, वरील पैकी एकही चुकीचं नाही, हे उत्तर हाणणार तुम्ही.
आलं लक्षात? म्हणजे इथं पर्याय काटून सुद्धा तुम्हाला येणार नाही किंवा कुणी ए आणि सी हाणणार, म्हणजे हा क्वेश्चन तुम्ही पर्याय काटून हाणू शकत नाही. हा प्रॉपर तुम्हाला माहिती पाहिजे तरच तुम्ही काय करू शकता, क्वेश्चन सोडू शकता. पॉलिटी ही तुम्हाला मी सांगितलेली, एक शब्द जरी फिरला तरी पॉलिटी अख्खी फिरती. बघूया आपण हा क्वेश्चन कसा सोडायचा ह्या डेमोच्या माध्यमातून. खालील विधाने विचारात घ्या. बघा, लोकसभेच्या प्रमुखांच्या गटाची म्हणजे पॅनल ऑफ चेअरपर्सन, आपल्याला माहिती आहे राज्यसभेसाठी 4 जणांचं असतं, 6 जणांचं असतंय आणि लोकसभेसाठी 10 जणांचं असतंय. हे RS आणि हे LS. हे लोकसभेसाठी किती जणांचं असतंय? 10 जणांचं असतंय, बरोबर आहे. म्हणजे लोकसभेच्या प्रमुखांच्या गटाची पॅनल ऑफ चेअरपर्सन निवड लोकसभा, काय सांगितलंय, निवड लोकसभा आपल्या सदस्य म्हणून करते. हा 100% सगळे बरोबर राहणार आहेत, बरोबर आहे. दुसरं, जेव्हा लोकसभेच्या अध्यक्षांचे अथवा उपाध्यक्षांचे पद रिक्त असेल तेव्हा लोकसभेच्या प्रमुखांच्या गटातील सदस्य अध्यक्षस्थानी असू शकतो. तिसरा म्हणजे ह्या चॅनल ऑफ पर्सन मधले म्हणजे ह्या 10 जणांमधला ज्यावेळेस पद रिक्त असतं ना, काय सांगतोय, ज्यावेळेस पद रिक्त असतं त्यावेळेस हे 10 पैकी एकाची अध्यक्ष म्हणून निवड केली जाईल असा त्याचा अर्थ आहे. तिसरं स्टेटमेंट, अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि लोकसभेच्या प्रमुखाच्या गटातील व्यक्ती यांच्या अनुपस्थित राष्ट्रपतीद्वारे नियुक्त केलेल्या सदस्याद्वारे अध्यक्षांचे कर्तव्य पार पाडले जातात. आता इथं तुम्ही सांगता वरील पैकी एकही नाही, बरोबर नाही तर चूक आहे. आलं लक्षात? त्याच्या वरील पैकी आता कोणतं बरोबर आहे असा क्वेश्चन आहे तो. आलं लक्षात? ए आणि सी कुणी हानीन, कुणी ए हानीन, तर वरील पैकी एकही बरोबर नाही असा त्याचा अर्थ आहे. म्हणजे पर्याय क्रमांक 4 नंबर उत्तर यायला पाहिजे. आता का चुकलेला आहे ते तुम्हाला सांगतो, का कीवर्डचा खेळ आहे ते आपण बघणार आहे, बरोबर आहे. आता आपल्याला माहिती आहे राज्यसभेचं 6 जणांचं पॅनल असतं. ज्यावेळेस अध्यक्ष आणि उपाध्यक्ष गैरहजर असतात त्यावेळेस, बघा गैरहजर हा एक शब्द आहे, गैरहजर, त्यालाच आपण अनुपस्थिती म्हणतो. अनुपस्थिती काय? अनुपस्थिती, अनुपस्थिती. आणि दुसरी एक कन्सेप्ट आहे रिक्त असणे, पद रिक्त असणे. कोणाचं? अध्यक्ष आणि उपाध्यक्ष दोन्ही पद रिक्त असणे किंवा अध्यक्ष आणि उपाध्यक्ष दोन्ही गैरहजर असणे, ही एक वेगळी कन्सेप्ट. आता पहिलं स्टेटमेंट का चुकीचं आहे हे बघू आपण. लोकसभेच्या प्रमुखांच्या गटातील पॅनल ऑफ चेअरपर्सन निवड लोकसभा आपल्या सदस्यामधून करते. मित्रांनो दोन कन्सेप्ट आहे, एक निवड आणि एक नेमणूक, अशा दोन कन्सेप्ट आहे. एक निवड, बरोबर आहे, त्याला इलेक्टेड म्हणतो आपण, आणि एक नेमणूक, दुसरी एक नेमणूक.
नेमणूक त्याला नॉमिनेटेड म्हणतो आपण, नॉमिनेटेड म्हणतो. मित्रांनो, हे जे 10 सदस्य असतात ना, 10 सदस्य, 10 किंवा 6, हे नॉमिनेटेड असतात. कोण? नॉमिनेटेड. नॉमिनेटेड कोण करतं ह्या 10, ह्या पॅनल ऑफ चेअरपर्सनवर? तर लोकसभेचा अध्यक्ष त्यांना नॉमिनेटेड करतो. आणि ज्यावेळेस दोन्ही गैरहजर असतात, गैरहजर अनुपस्थित असतात, त्यावेळेस हे 10 जण काम करते. आणि हे काय म्हणतंय? निवड केली, निवड केली चूक, इथं नेमणूक केली शब्द पाहिजे होता. काय पाहिजे होता? नेमणूक केली हा शब्द पाहिजे होता, नॉमिनेटेड पाहिजे होता, इलेक्टेड नाही. ते 10 जणांचं 6 जणांचं जे असतं ते पॅनल, ते अध्यक्ष त्यांची त्या पॅनलच्या हे जे 10 सदस्य निवडलेले असते ते ज्येष्ठ असते तर त्या सभागृहाचे, आणि त्याची निवड कोण करतो? सभागृहाचा अध्यक्ष करत असतो. जे राज्यसभेचं 6 जणांचं पॅनल असतं त्याच्यावर त्या 6 जणांची निवड कोण करतो? निवड नाही तर नेमणूक हा शब्द तिथं. नेमणूक कोण करतो? तर सभापती करतो. वर कोण करतो? अध्यक्ष करतो. निवड आणि नेमणूक झाला कीवर्डचा फरक. दुसरी गोष्ट, जेव्हा लोकसभेच्या अध्यक्ष आणि उपाध्यक्षाचे पद रिक्त असतं, ध्यानात ठेवा मी आता सांगितलंय गैरहजर किंवा अनुपस्थित, आणि दुसरी गोष्ट पद रिक्त असेल, हे 10 जणांचं आणि 6 जणांचं पॅनल कधी काम करतं? जर पद रिक्त असेल तर, अध्यक्ष आणि उपाध्यक्ष यांचं जर पद रिक्त असेल तर काम करत नाही. मी करतंय म्हणलंय ते चूक आहे, तर करत नाही. जर गैरहजर आणि अनुपस्थित असेल तरच ते 10 जणांचं आणि 6 जणांचं पॅनल काम करतं. जर पद रिक्त असेल तर राष्ट्रपती एखाद्या सदस्याची, कोणाची आहे? लोकसभेच्या असेल किंवा राज्यसभेच्या असेल तर राष्ट्रपती नेमणूक करत असतो एखाद्या व्यक्तीची. गैरहजर असेल तर हे काम करतं काय? Panel of chairperson. पद रिक्त असेल तर का? तर नाही. त्याच्यामुळे हे पण चुकलं. जेव्हा लोकसभेच्या अध्यक्ष आणि उपाध्यक्षाचे पद रिक्त असेल तेव्हा लोकसभेच्या प्रमुखांच्या गटातील म्हणजे पॅनल ऑफ चेअरपर्सन यातील एक सदस्य अध्यक्ष म्हणून काम करतो. चूक. पद रिक्त असल्यावर नाही, एकतर अनुपस्थित, उलट सुलट केलंय बघा हे स्टेटमेंट सगळं. अनुपस्थित असेल तर पॅनल ऑफ चेअरपर्सन काम करतं, अनुपस्थित किंवा गैरहजर असेल. आणि पद रिक्त असेल तर, पद रिक्त असेल तर राष्ट्रपती त्यांची नियुक्ती करतो. हे फरक आहे. हे उलट सुलट स्टेटमेंट केलेलं आहे, म्हणून वरील पैकी एकही नाही. हे सुद्धा कळलं पाहिजे. गैर पॅनल ऑफ चेअरपर्सन केव्हा काम करतं मग समजलं, अनुपस्थित किंवा गैरहजर असेल तर पॅनल ऑफ चेअरपर्सन काम करतं. त्या पॅनल ऑफ चेअरपर्सन मधील सदस्य जे 10 आणि 6 असतात ते कसे असतात? ते नॉमिनेटेड असतात, इलेक्टेड नसतात. त्यांना नॉमिनेटेड कोण करतं? त्या त्या सभागृहाचा अध्यक्ष, म्हणजे लोकसभेच्या बाबतीत लोकसभेचा अध्यक्ष त्या 10 सदस्याची नेमणूक करतो आणि राज्यसभेच्या बाबतीत राज्यसभेचा सभापती त्या 6 जणांची नेमणूक करतो, निवड नाही. हे नेमणूक आणि निवड हे दोन शब्द आहेत. निवड म्हणलं की इलेक्टेड हा शब्द होतो, इलेक्टेड म्हणजे आणि नेमणूक म्हणलं की नॉमिनेटेड म्हणतो. आता आपण राज्यसभेवर 12 सदस्याची निवड म्हणतो का? तर नाही. ते सुद्धा आता हा क्वेश्चन तिथं फिरू शकतो. अँग्लो इंडियन हे नामनिर्देशित असतात, त्यांची नेमणूक केलेली असते. राज्यसभेवरच्या 12 सदस्याची निवड नाही, नेमणूक केलेली असते. विधान परिषदेवर 1/6 सदस्यांची नेमणूक आहे का? नाही. राज्यपाल 1/6 सदस्याची नेमणूक करतो, निवड नाही. विधानसभेवर एक अँग्लो इंडियनची नेमणूक का निवड? तर नेमणूक करतो आपण. म्हणजे ह्या गोष्टी तुम्हाला आता कळलं नेमकी काय वापरते शब्द. आयोग त्याला असं करू शकतो, राज्यसभेवर 12 सदस्यांची राष्ट्रपती निवड करतो, चूक, निवड नाही, नेमणूक करतो, नॉमिनेटेड करतो. काय करतो? नॉमिनेटेड करतो. मग हे क्वेश्चन तुम्हाला लगेच इंटरकनेक्ट झाले पाहिजे. म्हणजे तुलनात्मक पद्धतीने अभ्यास करता. आता मी तुम्हाला सांगितलं नॉमिनेटेड, इलेक्टेड याच्यातला फरक कळाला. मग नॉमिनेटेड, मग इथून पुढे असा आयोग कुठं वापरू शकतो याचा वापर, हाच क्वेश्चन आहे, फक्त त्याला पलटायचंय. काय करायचंय? पलटायचंय. लोकसभेवर 2 अँग्लो इंडियनची निवड राष्ट्रपती करतो, चूक, नेमणूक करतो. हे काय इथं तुम्हाला उघड उघड दिलंय, इलेक्टेड, निवड, निवड नाही तर काय नेमणूक शब्द पाहिजे फक्त तिथं. इलेक्टेड नाही, नॉमिनेटेड हा शब्द पाहिजे. किंवा तुम्हाला इंग्लिशमध्ये नाही, मराठीत नाही कळालं कधी कधी, इंग्लिशमध्ये बघा नॉमिनेटेड आणि इलेक्टेड. इलेक्टेड याचा अर्थ काय, एकतर लोकांमधून निवडून दिलेला असतो, अप्रत्यक्षपणे निवडलेला असतो, त्याला निवड म्हणतो आपण. अलग लक्षात. म्हणजे हे तुलनात्मक पद्धतीने तुम्हाला कनेक्ट करता आलं पाहिजे. आता आयोग कुठं वापरू शकतो याचा वापर, म्हणजे कुठं इलेक्टेड नॉमिनेटेड असा शब्द वापरू शकतो, राज्यसभेच्या बाबतीत आहे, लोकसभेच्या बाबतीत, कारण की लोकसभेवर अँग्लो इंडियनची आपण काय करतो, नेमणूकच करत असतो, तिथं वापरू शकतो आयोग. राज्यपालाच्या बाबतीत वापरू शकतो. म्हणजे हे तुम्हाला काय करता आलं पाहिजे, कनेक्ट करता आलं पाहिजे. आणि एक एक मार्क मिळवणं, आज कॉम्पिटिशन खूप झालंय, मार्काचं मेरिट बघताय तुम्ही खूप झाले. आणि तुम्हाला जर पॉलिटीचे असे जर म्हणजे एक एक मार्क मिळवायचे असेल तर मी तुम्हाला सांगतो की मी सगळं कम्पॅरिझन करून तुलनात्मक पद्धतीने क्वेश्चन पेपर अनालिसिस करून सगळे, म्हणजे पाठीमागं कसे क्वेश्चन आलेले आहेत, पुढं कसे येऊ शकतं, हे मी सगळं हा जो क्वेश्चन सोडवलाय त्याच पद्धतीने मी शिकवताना, आपली क्वेश्चन पेपरची बॅच नाही ती, तर आपली थिअरीचीच बॅच आहे, पण थिअरी शिकवताना मी सगळं तुलनात्मक पद्धतीने शिकवण्याचा प्रयत्न केला. आयोगाचे क्वेश्चन कुठे येतात, कुठं फिरत येतात, आपण कशावर भर दिला पाहिजे, मी स्वतः मागचे क्वेश्चन पेपर अनालिसिस केले, ते क्वेश्चन पेपर अनालिसिस करून मी शिकवण्याचा प्रयत्न केला आहे. लवकरात लवकर तुम्हाला जर राज्यसेवेला आणि पुढच्या कंबाईनला जर मार्क मिळवायचे असेल तर लवकरात लवकर बॅच जॉईन करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं PDF स्वरूपात आपल्या नोट्स पण आहेत, डायग्राम आहेत त्याच्यात, सगळ्या व्यवस्थितपणे आपण काय केलं, नोट्स पण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि काही फोल्डर जे तुम्हाला वाटतं की बाबा काही फोल्डर फक्त बनवले संसद आसन, आता थोडेच लेक्चर राहिलेत आपले, कारण की आपण दररोजच्या दररोज काय करतो, पॉलिटीचे लेक्चर टाकतो. तो तुम्हाला वाटतं की बाबा त्याच्यात काही लेक्चर नाहीत, पण आपले रेग्युलर लेक्चर पडत आहेत. बॅच लवकरच एक 7 ते 8 दिवसात आपली बॅच आहे, राहिलेले लेक्चर ते कंप्लीट होऊन जातील जास्तीत जास्त 10 दिवसात. पण लवकरात लवकर बॅच जॉईन करा, तुम्हाला पुढं कंबाईनला पण फायदा होईल. आता पुढं राज्यसेवेला जसं टेन्शन आलं तसं कंबाईनला टेन्शन येणार नाही आणि मार्क तुम्हाला 100% आउट ऑफ येते याची गॅरंटी माझी. आलं लक्षात? आणि तुम्हाला जर समजलं नाही तर आपली काय फीस पण जास्त नाही, एक 299 फीस आहे. जरी समजलं नाही तरी तुमची फीस आपण काय करू, तुम्हाला वापस देऊ. थांबूया आपण इथं. जय हिंद, जय महाराष्ट्र.